उषकाल होता होता काळ रात्र झाली, उषकाळ होता होता काल रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. तुम्हाला कळलं असेल मी कशासाठी तुमच्याशी संवाद साधतोय. पुन्हा एकदा निर्मिती film क्लबच्या परिवारामध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत. नेहमीप्रमाणेच प्रबोधनाच्या क्षेत्रामध्ये नाटक, चित्रपट विविध अंगाने अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडत असताना आम्ही पुन्हा एकदा आपल्यासमोर घेऊन येत आहोत अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली हा एक प्रबोधनासाठीचा संगीतमय बहरदार कार्यक्रम. 2 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी अतिशय संवेदनशील पद्धतीनं, अतिशय वेगवान पद्धतीनं जग बदलतंय. आपल्या अवतीभोवती अस्वस्थ करणाऱ्या अनेक घटना घडतायत. त्या घटना ऐकून मन सुन्न होत आहे. अशा काळामध्ये पुन्हा एकदा आयुष्याच्या पेटवा मशाली अशी भूमिका घेत निर्मिती film क्लबचे सर्वच बाल कलाकार एक आगळा वेगळा प्रबोधनासोबत मनोरंजनाचा देखील एक परीघ असणारा कार्यक्रम आपल्यासमोर घेऊन येत आहेत. स्वतःला <clears throat> पुरोगामी, परिवर्तनवादी, विज्ञाननिष्ठ, शिव फुले शाहू आंबेडकरवादी समजणाऱ्या हर एकाने या कार्यक्रमासाठी हजेरी लावी, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं असं मी आपणा सर्वांना आग्रहाची विनंती करतोय. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, आपल्याला आपल्या आयुष्याच्या मशाली पुन्हा एकदा पेटवाव्या लागणार आहेत. आणि ह्या मशालीने जे जे काही वाईट घडतं आहे, जे जे काही अत्याचार करणारं घडतं आहे, जे जे काही माणुसकीला काळीमा फासणारं घडतं आहे, ते सारं ह्या मशालीने पेटवून देण्यासाठी, पुन्हा आपण एकत्र येण्यासाठीची साद घालण्यासाठी या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. निर्मितीचे छोटे छोटे कलाकार आपल्याला खुणावतायत, आपल्याला बोलवतायत, या आमची ही प्रबोधनपर गाणी ऐका आणि हे गाणी महाराष्ट्रभर घेऊन जा आणि आपल्या आयुष्याच्या पुन्हा एकदा मशाली पेटवूया. तर यायचं आहे आपल्या सर्वांना 2 सप्टेंबरला सायंकाळी 5:30 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी.
मी तर असं म्हणेन, कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील लोक या कार्यक्रमासाठी येत आहेत. आपणही मोठ्या ताकदीनं, मोठ्या संख्येनं यायला लागतंय. यायला लागतंय म्हणजे यायला लागतंय या. तर चला, पुन्हा एकदा आपल्या आयुष्याच्या मशाली पेटवूया. धन्यवाद.